नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, गुड मॉर्निंग टू एव्हरीवन. तर महाराष्ट्र सेट परीक्षा 2025 साठी आपण सर्वजण तयारी करत आहोत. यामध्ये PYQ सेशनचा सेकंड पार्ट आज आपण पाहणार आहोत, ज्यामध्ये युनिट 10 उच्च शिक्षण प्रणाली जो आहे त्यामध्ये 2020 आणि 2021च्या एक्झामिनेशन मधले सर्व प्रश्न आपण डिस्कस करणार आहोत, तेही डिटेलमध्ये. त्यामुळे तुम्हाला काय करायचंय, तुमची रिस्पॉन्सिबिलिटी आहे की शेवटपर्यंत हा सेशन बघायचा आहे आणि प्रत्येक प्रश्नाचं उत्तर आणि त्याचं एक्सप्लेनेशन काय आहे, उत्तर हे का आलं, हे एक्सप्लेनेशन पूर्ण जाणून घ्यायचं आहे. ठीक आहे, जेणेकरून तुम्हाला पुढच्या एक्झामिनेशन मध्ये त्याची हेल्प होईल, तुमच्या प्रिपरेशनला एक चालना मिळेल. आणखीन एक गोष्ट, जर तुम्ही येणाऱ्या महाराष्ट्र सेट परीक्षेसाठी तयारी करत असाल किंवा आणखी तयारी सुरू केलेली नसेल तर तुमच्यासाठी एक सुवर्ण संधी आलेली आहे. ग्लोबल ऑनलाईन घेऊन आलेला आहे तुमच्यासाठी Paper 1 कंप्लीट कोर्स, ज्यामध्ये तुमची पूर्ण तयारी करून घेतली जाणार आहे. म्हणजे येणाऱ्या एक्झामिनेशनसाठी तुम्हाला पूर्ण तयार करून घेतलं जाईल. यामध्ये तुम्हाला सर्व गोष्टी मिळणार आहेत जे तुमच्या प्रिपरेशनसाठी सर्वात महत्त्वाचे आहेत, जसे की तुमचं संपूर्ण अभ्यासक्रमावरती नोट्स तुम्हाला मिळतील, मॉक टेस्ट असणार आहेत, MCQ PYQचं PDF देखील त्यामध्ये तुम्हाला मिळणार आहे, लाईव्ह सेशन्स असतील, साप्ताहिक चाचणी आणि 2000 पेक्षा जास्त MCQs तुम्हाला मिळतील, जेणेकरून तुम्ही काय करू शकता, प्रॅक्टिस करू शकता आणि तुमचा कॉन्फिडन्स वाढवू शकता. एक एक्स्ट्रीम किंवा जास्त अवघड प्रश्न जर आले तर ते कसे सोडवायचे यासाठी तुमचा कॉन्फिडन्स एक चांगला वाढेल आणि येणाऱ्या एक्झामिनेशनमध्ये तुम्ही व्यवस्थितपणे प्रश्न सोडवू शकाल. तर आजच या कॉन्टॅक्ट नंबरवरती तुम्हाला काय करायचं आहे, व्हॉट्सअप मेसेज किंवा व्हॉट्सअप कॉल करून हा कोर्स जॉईन करून घ्यायचा आहे आणि प्रिपरेशन स्टार्ट करायचं आहे. त्या व्यतिरिक्त तुम्ही ॲप्लिकेशनच्या थ्रू सुद्धा हा कोर्स जॉईन करू शकता. बघा, ॲप्लिकेशनच्या थ्रू तुम्हाला कसं जॉईन करायचं आहे, ग्लोबल ऑनलाईन ॲप तुम्हाला डाउनलोड करायचं आहे. प्ले स्टोअर आणि ॲप स्टोअरवरती फ्री ऑफ कॉस्ट अवेलेबल आहे. डाउनलोड केल्यानंतर ओपन करायचं. ओपन केल्यावर असा डॅशबोर्ड तुम्हाला दिसेल. खाली स्टोअर सेक्शन आहे, स्टोअर सेक्शनमध्ये जायचं आहे आणि सर्च करायचं आहे. सर्च बॉक्समध्ये महाराष्ट्र सेट, ठीक आहे, महाराष्ट्र सेट सर्च केल्यानंतर तुम्हाला समोरच तो कोर्स दिसेल, MHSET 2025 Paper 1. त्यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर असा डॅशबोर्ड दिसेल, तिथे कंटेंट फोल्डरमध्ये तुमचे सर्व मटेरियल्स तुम्हाला दिसतील, डेमो सेशन्स वगैरे तुमच्यासाठी तिथे अवेलेबल आहेत. एकदा का तुम्ही बाय नाव वरती क्लिक करून कोर्स जॉईन कराल, ठीक आहे, त्यानंतर तुम्हाला सर्व मटेरियल्स हे अनलॉक होऊन जातील, ओपन होऊन जातील. तेव्हा तुम्ही तुमचा कोर्स जो आहे तो पूर्णपणे अवेलेबल करू शकता किंवा अवेल करू शकता आणि प्रिपरेशन स्टार्ट करू शकता. सो आजच्या आजच सर्वांनी स्टार्ट करायचं आहे. जर तुम्ही आज कोर्स जॉईन कराल तर तुम्हाला त्यामध्ये डिस्काउंट सुद्धा मिळणार आहे. ठीक आहे, सो त्यामुळे फटाफट जायचंय, ॲप्लिकेशन थ्रू कोर्स जॉईन करायचा आहे आणि प्रिपरेशन स्टार्ट करायचं आहे.
27 डिसेंबर 2020चा प्रश्न आहे. विद्यापीठ शिक्षण आयोग 1948 ने शिफारस केली आहे की विद्यापीठे आणि महाविद्यालय है ना यामध्ये परीक्षेचे दिवस वगळून किमान डॉट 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 कामकाजाचे दिवस असावे. समजते का? म्हणजे परीक्षेचे दिवस वगळून किती दिवस असावेत कामकाजाचे हे त्यांनी शिफारस केली होती. 180 दिवस, 200, 220 की 240? तर ते होतं 180 दिवस, राईट. यांनी आणखीन एक सांगितलं की युनिव्हर्सिटीमध्ये ऍडमिशनसाठी है ना, ऍडमिशन जे आहे युनिव्हर्सिटीमधलं ते 12 वर्षानंतर असावं स्कूल कोर्सच्या माध्यमातून, आणि फर्स्ट डिग्री जी आहे ती असावी 3 वर्षाची, जी की कॉलेजिएट एज्युकेशन असते, राईट. त्यानंतर वर्किंग डेज किती असले पाहिजेत? 180 दिवस असले पाहिजेत, तेही एक्झाम वगळून, एक्झामिनेशनचे दिवस वगळून. समजते का? किती असावेत? 180 दिवस वर्किंग डेज असावेत. आणि त्यामध्ये विद्यार्थी किती असावेत? युनिव्हर्सिटीमध्ये 3000 आणि अफिलिएटेड कॉलेजमध्ये 500 असं असावे, त्यांचं असं रिकमेंडेशन होतं, शिफारस होती. आलं लक्षात? सो 180 दिवस हे लक्षात ठेवा. पुढे, उच्च शिक्षणामध्ये UGC ची मुख्य भूमिका आहे डॉट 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 काय आहे? सर्वत्र मुक्त विद्यापीठे करणे, भारतामध्ये सर्वत्र मुक्त विद्यापीठे करणे, मान्यता प्राप्त विद्यापीठे, विद्यापीठ प्रशासनावर नियंत्रण ठेवणे की विद्यापीठांना निधी देणे, राईट. तर UGCचं काय रिस्पॉन्सिबिलिटी आहे, काय रोल आहे? तर तो आहे फंड प्रोव्हाइड करणे युनिव्हर्सिटीजना, विद्यापीठांना निधी प्रोव्हाइड करणे हे काय आहे? UGCचं मुख्य रोल आहे, राईट. हायर एज्युकेशनमध्ये UGCचा रोल जो आहे तो आहे फंडिंग फॅसिलिटीज प्रोव्हाइड करणं विद्यापीठांना, है ना, जे की UGC act 1956च्या अंतर्गत हे UGC जे आहे ते चालू करण्यात आलं होतं. त्यासोबतच UGC हे रिस्पॉन्सिबल आहे कशासाठी? जे हायर एज्युकेशन आहे त्यामध्ये स्टँडर्ड मेंटेन करण्यासाठी, है ना, कोऑर्डिनेशन करण्यासाठी, राईट. त्यासोबतच निर्धारित करण्यासाठी काही रूल्स अँड रेग्युलेशन्स, यासाठी UGC कार्यरत आहे. ठीक आहे. पुढचा प्रश्न 27 डिसेंबर 2020चाच आहे. वसू पदवी प्राप्त करण्यासाठी शिकणाऱ्याने शिकणे अपेक्षित होते. ठीक आहे, त्यासाठी गुरुकुलामध्ये किमान डॉट डॉट वर्षे असं त्याचं काय होतं असावे, म्हणजे गुरुकुलमध्ये एवढे वर्ष तुम्ही घालवायला पाहिजे तेव्हा तुम्ही वसू डिग्री जी आहे ती घेऊ शकता. 12 वर्ष, 24 वर्ष, 6 वर्ष की 8 वर्ष? याचं राईट आन्सर आहे एक्झामिनेशन नुसार 12 वर्ष. आलं लक्षात? सो ए ऑप्शन त्यामध्ये करेक्ट आहे. National Environmental Engineering Research Institute, which is in short called NEERI, is established at, हे कुठे एस्टॅब्लिश झालेलं आहे? नागपूर, कलकत्ता, पंजिम की चेन्नई?
तर याचा राईट आन्सर आहे नागपूर. नागपूरमध्ये ही इस्टॅब्लिश झालेली आहे काय? NEERI, National Environmental Engineering Research Institute. ठीक आहे, लक्षात ठेवा. सुप्रीम कोर्टने डायरेक्ट केलं होतं, निर्देश दिला होता है ना, की 1991 मध्ये दिलेला निकाल, राईट, त्याचा विषय डॉट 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 जो की ऑप्शन मध्ये आहे, महाविद्यालयीन अभ्यासक्रमात अनिवार्य आहे. ठीक आहे, काय अनिवार्य आहे? वुमेन स्टडी आहे, एन्व्हायरमेंटल स्टडी आहे, इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी आहे की व्हॅल्यू एज्युकेशन आहे, है ना. तर एन्व्हायरमेंटल स्टडी हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे जो की कंपल्सरी केलेला आहे सुप्रीम कोर्टने. ठीक आहे, अभ्यासक्रमामध्ये असावं असं त्यांनी काय केलेलं आहे, नमूद केलेलं आहे, राईट. 26 सप्टेंबरचे आता प्रश्न आपण बघूया 2021 चे. खालीलपैकी कोणते विद्यापीठ लष्करी शिक्षणाचे केंद्र होते वैदिक काळामध्ये? ठीक आहे, तक्षशिला, नालंदा, गणशिला की कुंदिनपूर, राईट. सो बहुतेक मुलांनी काय केलं होतं, यामध्ये लष्करीचा उपयोग केला होता, त्यामुळे गणशिला है ना, गण म्हटले तिथे म्हणून ते काही लोकांनी असं केलं होतं, पण ते गुणशिला आहे ऍक्च्युली. ठीक आहे, सो तसं उत्तर त्याचं नसून ते आहे तक्षशिला युनिव्हर्सिटी, जिथे मिलिटरी एज्युकेशन जे आहे ते प्रोव्हाइड केलं जायचं वैदिक पिरियडमध्ये. आलं लक्षात? हे त्या काळचं एक एज्युकेशन इन्स्टिट्यूशन आहे, युनिव्हर्सिटी आहे, ज्या ठिकाणी हे जे एज्युकेशन सिस्टीम आहे लष्करी ते प्रोव्हाइड केलं जायचं. पुढचा प्रश्न, minimum period for PhD. PhD साठी मिनिमम कालावधी जो आहे तो 2 वर्षाचा असावा, 2 years, and there should be viva voce examination, म्हणजे त्यासाठी वायवा वोक परीक्षा असायला पाहिजे है ना PhD डिग्रीसाठी. हे रिकमेंडेशन कोणी केलं होतं? Indian University Commission, Sadler Commission, Radhakrishnan की कोठारी? तर ते केलं होतं राधाकृष्णन कमिशनने. आलं लक्षात? टीचर एज्युकेशन is, शिक्षकांचे शिक्षण डॉट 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 आहे, काय आहे? प्रोफेशनल आहे, वोकेशनल आहे, टेक्निकल आहे की स्किल आहे? कुठला असू शकतं सांगा. तर हे ऑब्व्हियसली प्रोफेशनल एज्युकेशन आहे. टीचिंग प्रोफेशन जे आहे हे प्रोफेशनल एज्युकेशन मध्ये येतं. आलं लक्षात? Which of the following institutions is not funding for research activities in higher education? खालीलपैकी कोणती संस्था आहे जे संशोधन उपक्रमासाठी निधी है ना प्रोव्हाइड करत नाही? DBT, DST, ICSSR की NCTE? Obviously NCTE, कारण याचा रिसर्चशी काही संबंध नाहीये, हे टीचर्स एज्युकेशनसाठी आहे. याला काय म्हटलं जातं बघा, मी याचं फुल फॉर्म लिहितो, नॅशनल काय आहे, National Council, right, for Teachers education. समजलं? ह्याचा अर्थ आहे NCTE. त्यामुळे DBT है ना, Department of Biotechnology, Department of Science and Technology है ना, त्यानंतर Social Science Research, Indian Council for Social Science Research, हे जे आहेत हे सर्व काय करतात, फंडिंग फॅसिलिटीज, ग्रँटिंग फॅसिलिटीज जे आहेत रिसर्चसाठी प्रोव्हाइड करतात. ठीक आहे. हे NCTE जे आहे याचा रिसर्चशी काही संबंध नाहीये, हे कशाशी, टीचर्स एज्युकेशनशी संबंधित आहे. Nomenclature of Educational Department of India has been changed to Human Resource Development in year. काय म्हटलंय, आपलं जे एज्युकेशन डिपार्टमेंट ऑफ इंडिया आहे है ना, हे ह्युमन रिसोर्स डेव्हलपमेंटमध्ये कन्वर्ट केलं होतं, त्याचं नाव कन्वर्ट केलं होतं, राईट. हे केव्हा केलं होतं? 1975, 1986, 95 की 2005? करेक्ट. तर हे याचं उत्तर एक्झामिनेशन मध्ये दिलं होतं 1986, म्हणजेच 1986, राईट. बट ऍक्च्युली मध्ये 26 सप्टेंबर 1985ला किंवा 1985ला मिनिस्ट्री ऑफ एज्युकेशन जे आहे है ना, त्याचं रिनेम केलं होतं Ministry of Human Resource Development by former Prime Minister Rajiv Gandhi आणि PV Narasimha Rao यांनी. करेक्ट. याचं पब्लिक अनाउन्समेंट जी झाली होती है ना, जी की नॅशनल एज्युकेशन पॉलिसी 2020 29 जुलै 2020 मध्ये नरेंद्र मोदी गव्हर्नमेंटने केली होती की Ministry of Human Resource Development है ना, याला परत एकदा मिनिस्ट्री ऑफ एज्युकेशन करण्यात यावं. आलं लक्षात? त्यामुळे असं हे उलटफुलट आहे. 1985 मध्ये मिनिस्ट्री ऑफ एज्युकेशनला Ministry of Human Resource Development केलं होतं आणि त्यानंतर नॅशनल एज्युकेशन पॉलिसी 2020 जेव्हा आली त्यावेळेस नरेंद्र मोदीजींनी त्याला परत एकदा MHRD वरून मिनिस्ट्री ऑफ एज्युकेशन केलं. ठीक आहे. ऑलराईट, सो असे आपले प्रश्न विचारले गेले होते एक्झामिनेशन मध्ये. यावरून तुम्हाला कळून चुकेल की कुठला सिलेबस है ना, कुठल्या चॅप्टरवरती प्रश्न येत आहेत, कुठल्या लेवलचे येत आहेत, राईट. बघा, पेपर 1चा कोर्स आपल्याकडे अवेलेबल आहे, त्यासोबतच पेपर 2 साठी सुद्धा तुम्ही कोर्स जॉईन करू शकता जे की आपल्याकडे अवेलेबल आहे. त्यासाठी तुम्हाला या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज किंवा व्हॉट्सअप कॉल करायचा आहे आणि पेपर 2 सुद्धा आजच जॉईन करून घ्यायचा आहे. बघा, तुम्हाला एक संधी आहे, पेपर 2 जर तुम्ही आज जॉईन कराल तर तुम्हाला paper 1 complimentary free of cost मिळणार आहे, राईट. त्यामुळे अजिबात उशीर करू नका, आजच या नंबरवर कॉन्टॅक्ट करा आणि पेपर 2 ला जॉईन करून टाका. कॉमर्स, इकॉनॉमिक्स, हिस्ट्री जो तुमचा विषय असेल त्यासाठी. ठीक आहे, चलो, thank you so much, bye bye, have a great day.